सारंग एक. गावाकडच्या मातीत लहानाची मोठी झालेली अनिता. गावात शाळा होती, तिथेच ती शिकली. पुढे शिकण्याची तिचीही इच्छा नव्हती आणि घरच्यांनीही तिला पाठवले नाही, म्हणून दहावीनंतर ती घरीच होती. घरी आईला मदत करायची, शेतात काम करायची, लहान भावंडांना सांभाळायची. पण आता वय विशीला खेटलं होतं, म्हणजे लग्नाचं वय झालं होतं. पाहुणे बघायला घरच्यांनी सुरुवात केली, पण शिक्षण कमी म्हणून कोणी होकार देईना. दिसायला देखणी, अंगानं पाहिजे तिथे भरलेली होती. केस लांब सडक होते, रंगानं तशी उजळ होती. बघून पसंत पडली तरी शिक्षणामुळे नकार यायचा. तीन चार स्थळ येऊन गेल्यावर तिलाही निराश वाटायला लागले. अशातच गावातच एक मुलगा होता, सारंग. घरी आई वडील, लहान बहीण लग्न होऊन गेलेली. चांगलं घर, कसायला बरीच जमीन होती. सारंगचे वयही सव्वीशी पार झाले होते. तो बारावी होऊन शेती करत होता. शेती बागायती असल्यानं पैसाही भरपूर. पण मुलगा फक्त शेती करतोय म्हणून त्यालाही कोणी पोरगी द्यायला तयार नव्हतं. नात्यातून विचारण्यात आले होते, पण मुलीनंच नकार दिला. तेव्हापासून त्यानं स्थळ बघायला बंद केले होते. शरीरानं धिप्पाड पैलवान होता. मिशांचा रुबाब काही वेगळाच. तरीही चेहऱ्यावर स्वभावातला राग दिसून येत होता. आधी रागीट नव्हता. हळूहळू त्याच्या रागात भर पडत गेली. बरोबरीच्या मुलांना दोन दोन पोरं झाले होते. अजून याचे लग्न व्हायचे बाकी होते. चिडचिड व्हायची त्याची. भावना त्यालाही होत्या. शरीर त्याचंही तयार होतं, पण लग्न काही जमून येत नव्हते. म्हणूनच शेतीत त्यानं स्वतःला झोकून दिलं होतं. दोन्ही घरची समस्या बघून गावात मध्यस्थी करून अनिता आणि सारंग यांच्या लग्नाची चर्चा झाली. सारंगच्या घरच्यांना अनिताच्या घरचे माहीत असल्यानं त्यांचा नकार नव्हता. अनिताच्या घरच्यांनीही लग्न करून देऊ असे म्हणत होकार दर्शवला. घरच्यांनी जबरदस्ती सारंगला बघण्याच्या कार्यक्रमाला नेले. त्याची इच्छा नव्हती गावात लग्न करायची, पण आईवडिलांपुढे नाईलाज झाला. मनात रागात अजूनच भर पडली. धुसफुसतच तो अनिताच्या घरी बसून होता. घर जेमतेम दोन खोल्यांचं पत्र्याच. अनिता आल्यावर तिला सारंगच्या घरच्यांकडून प्रश्न विचारले गेले. सारंगच्या आईला ती आवडली होती. सारंगनं मात्र तिच्याकडे बघितले नाही. अनिता त्याच्यासमोर चहा द्यायला गेली तेव्हा तिची नजर त्याच्यावर पडताच तिला अंगावर काटा उभा राहिला त्याला बघून.
काळीज उड्या मारायला लागलं. लग्न जमतंय म्हणून आनंदही होता आणि सारंगसोबत जमतंय म्हणून भीतीही वाटत होती मनात. एकाच गावातले असल्यानं दोघं एकमेकांशी कधी बोलले नसले तरी नावानं ओळखून होते. दोघांची पसंती विचारात न घेता घरच्यांनी लग्न पक्क करून जवळचा मुहूर्त शोधून लग्न उरकून दिले. सारंगच्या घरी आणि आयुष्यात अनिता त्याची बायको म्हणून आली. आज घरी लग्नानंतर पूजा झाली होती. पत्र्याच्या दोन खोल्यात आयुष्य काढलेल्या अनिताला सारंगचे घर आवडले होते. त्याच्या ग्रासप्यांनी दागिनेही चढवले होते तिच्या अंगावर लग्नात. या आनंदानं ती हरवून गेली होती. इथे तिला आणि सारंगला वेगळी खोली होती. वाहिनी, तू थांब, रंगादादा येईल थोड्या वेळात, सारंगची बहीण सायली अनिताला म्हणाली. नवी नवरी अनिता लाजून पलंगाच्या एका कोपऱ्यावर जाऊन बसली. सायली तिथून बाहेर गेली. रंगा कुठं आहे सायली? सायलीची आई. माहीत नाही आई, दादा कुठ गेला, येईल थोड्या वेळात, सायली म्हणाली. काय करतोय कुठ हे पोरग, समजना झालंय मला. लग्नाला नुसता धुसफुसत होता, आता संसार तरी नीट करावा, कोणी पोरगी देत नव्हतं त्याला, आई बडबड करत म्हणाली. सायली आईला घेऊन झोपायला गेली. बराच उशीर झाला तरी रंगा आला नाही. अनिता कंटाळून तशीच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी अनिताला लवकर जाग आली. तिला लवकर उठायची सवय होती. रंगा रात्री खोलीत आला नाही म्हणून तिला जरा भीती वाटली आणि वाईटही वाटले. लग्न जमल्यापासून त्यानं तिच्याकडे एकदाही बघितले नव्हते की तिच्याशी बोलला नव्हता. डोळे भरून आले तिचे. ती अंघोळ करून बाहेर आली. लगीन घर म्हणून अजून कोणी उठलं नव्हतं. तोपर्यंत तिनं अंगण झाडून घेतलं. घरात झाडलोट केली, पीठ मळले. भाजी काय करायची म्हणून बघायला लागली तेवढ्यात आई आल्या. काय ग, काय करते इथं? रंगाची आई तिला त्याच्या स्वयंपाकघरात बघून म्हणाली. आत्या, मी काही नाही, ते कालवण काय करायचं बघत होते, ती त्यांना घाबरून म्हणाली. त्यांनी सगळीकडे नजर टाकली. सगळं स्वच्छ दिसत होतं. गुणाची ग माझी बाय, तिच्यावरून आनंदानं हात फिरवत म्हणतात. आत्या, तुम्हाला चहा करू?
ती घाबरतच विचारते. हा ठेव की, आले मी तोंड धुवून, त्या म्हणाल्या आणि गेल्या. रंगाची आई चहा घेत असताना तो अंगणातून येताना दिसला. त्याला बघून तो शेतात झोपला होता हे कळलं त्यांना. पण त्या अनितासमोर त्याला काही म्हणल्या नाही. लग्न झालंच आहे आता, आज ना उद्या होईल सगळं सुरळीत, म्हणून त्यांनीही दुर्लक्ष केले. त्याला आलेलं बघून अनिता भिंतीआड लपून बसली. तो अंघोळ करून आला. कोणाशी न बोलता चहा नाश्ता करून तो शेतात गेला. आलेले पाहुणे परत गेले. सायलीही दोन दिवस राहून तिच्या सासरी गेली. सारंग काही अजून या चार पाच दिवसात एकदाही घरी आला नव्हता. अनिताच मन दुःखी झालं होतं. एके दिवशी दुपारी, अनिता धर, रंगला डबा घेऊन जा शेतावर, अनिताची सासू तिला म्हणाली. मी? अनिता घाबरून म्हणाली. होय मग, आणखी कोण आहे रंगाची बायको? तिची सासू म्हणाली. तिने जरा घाबरतच होकार दिला. अशी घाबरून राहिली ना तुझा नवरा तुझ्याकडं बघत पण नसतो मग, जरा हक्क दाखवायला शिक, तिची सासू तिला म्हणत होती. अनिता दचकून जरा डोळे मोठे करून सासूकडे बघते. तिची सासू चार पाच दिवसातच तिच्यावर खुश झाली होती. सगळं घर नीटनेटक ठेवत होती, सगळं व्यवस्थित आवरून ठेवत होती, दिसायलाही अजूनच सुंदर दिसत होती. म्हणून ती आपल्या मुलाला ओळखून सुनेला चार ज्ञानाचे शब्द सांगत होती. अगं तो लांब राहतोय तर तू जवळ जायचा प्रयत्न कर, त्याच्याशी बोलायचा प्रयत्न कर, काय खाणार नाही त्यो तुला, तिची सासू तिला म्हणाली. जरा मनाला उभारी देत ती शेतावर जायला निघाली. तिला मळा माहीत होता. अर्धा तास चालल्यावर ती मळ्यात आली. रंगामळ्यात शेताला पाणी देत होता. अंगावर शर्ट नव्हतं, खाली फक्त पॅन्ट गुडघ्यावर घेतलेली आणि हातात फावडे. उन्हात त्याचे धिप्पाड शरीर घामाने चमकत होतं. त्याचे फुगलेले दंड, छाती, त्याच उघडं शरीर बघून अनिताचा घसा कोरडा पडला. ती लाजून समोर बघत मधल्या रस्त्याने त्यांच्या शेतावरच्या घराकडे आली. तिथेच काम करणाऱ्या गड्याने त्याला रंगा दादा म्हणून मोठ्याने आरोळी ठोकली. त्याने उभा राहून पाहिले. तुमच्यासाठी डबा आलाय, तो गडी म्हणाला. रंगाला त्या घरासमोर झाडाखाली अनिता उभी दिसली. तसा इकडे त्याचा जळफळाट झाला. तिच्यापासून लांब म्हणून तो शेतावर राहत होता आणि ही शेतावरच आली म्हणून त्याचा अजूनच रागाचा भडका उडाला. तो दात खाऊनच जायला निघाला. त्याच्या जागेवर पाणी द्यायला गडी धावत आला.
रंगाने आजूबाजूला पाहिले. त्याच्याच बाजूच्या शेतावर मजूर काम करत होते. दात आवळत तो अनिता होती तिथं आला. घेऊन जाते, मला भूक नाही, निघ इथून. रंगा असं म्हणताच तिचे डोळे टचकन भरून आले. इकडं यायचं नाही परत, घर बंद केलंय ते बघवत नाही काय ते. इकडं पण आली. त्याच्या शब्दांनी तिच्या डोळ्यातलं पाणी गालावर ओघळलं. ती तशीच उभी होती म्हणून तो परत रागात म्हणाला, जा लवकर इथून, लोकांच्या पुढ ओरडायला लावू नको. त्याच्या उग्र नजरेत राग होता. तिने डोळे पुसले. मला माहीत आहे तुम्हाला नाही आवडत मी, पण माझा राग अन्नावर काढू नका. तुम्ही फक्त चहा घेऊन आला आहात, जेवण करून घ्या. नाही थांबत मी इथे. ती घशाशी आलेला हुंदका दाबत डोळे पुसत म्हणाली आणि जरा पळतच त्या बारीक रस्त्यावरून जायला लागली. रंगा काही वेळ जाणाऱ्या तिच्याकडे बघत राहिला. आधी रागीट असणारी त्याची नजर बदलली होती. तिच्या पाठीवरची लांब केसांची सळसळती वेणी बघून ती चालताना जसजशी ती वेणी हलत होती तसे त्याच्या हृदयात काहीतरी वेगळीच जाणीव तयार व्हायला लागली होती. त्याने वळून एकदा डब्याकडे पाहिलं. भूक तर लागली होती त्याला. मग हातपाय धुवून जेवायला आला. आजचंही जेवण आईने केलेलं नाही हे पहिल्या घासात त्याने ओळखलं. लग्न झाल्यापासून त्याला तिच्याच हातच जेवायला मिळत होतं. वेगळीच चव होती जेवणाला. दोन घास जास्तच गेले त्याला. उगाच तिच्यावर ओरडला असं त्याला वाटलं. त्याच्या या रागात चिडचिडीत तिची काही चूक नव्हती असं त्याला वाटलं. म्हणून त्या दिवशी तो संध्याकाळी घरी गेला. त्याच्या मनात तिची पाठ आणि पाठीवर सळसळणारी वेणी कितीतरी वेळ खेळत होती. सारंग घरी आल्यावर आईबाबांना आनंद झाला, पण तिची धांदल उडाली होती. लग्नानंतर पहिल्यांदाच तो रात्री घरी आला होता. रात्रीच जेवणही छान झालं होतं. आनंदात अनितानं एक भाजी सासूला विचारून वाढीव केली होती. झोपण्यासाठी तो खोलीत आला. खोली एकदम टापटीपीत ठेवलेली त्याला दिसली. कपात उघडून त्यानं टी शर्ट ट्रॅक पॅन्ट घेतली. कपाटही व्यवस्थित लावले होते. आरशापुढे सगळ्या वस्तू नीट ठेवलेल्या होत्या. तिच्या बांगड्या, सिंदूर, टिकल्या, पावडर हे सगळं आता नवीन तिथे आलं होतं. अनिताला त्या घरात आता सवय झाली होती, पण सारंग आला होता म्हणून खोलीत जाण्याची तिची हिंमत होईना. सगळं किचन आवरून ती उशिरा खोलीत आली. सारंग पलंगावर झोपून दिला होता. अर्ध्याहून जास्त पलंग त्यानं हातपाय पसरून काबीज केला होता.
तिनं हळूच खाली चटई अंथरली आणि चादर अंगावर ओढून आवाज न करता ती झोपून गेली. सकाळी तो उठला. उठून बसला त्यावेळी ती केस विंचरत होती. आरशासमोर उभी होती. त्याला पाठीमागून तिचे कंबरेखाली असणारे मोकळे सळसळणारे केस दिसत होते आणि हात वर खाली घेताना साडीच्या पदराआडून दिसणारी तिची उघडी वळणदार कंबर आणि जरासे दिसणारे छातीचे उभार. नकळत सारंगचे श्वास जोरात झाले. हृदयाची शर्यत चालू झाली. बोलला नव्हता अजूनही तिच्याशी, पण हे दृश्य त्याच्या डोळ्यांना आवडलं होतं आणि आता रोज हेच बघायला यायचं ठरवतो तो. त्याच वेळी त्याची नजर खाली अंथरलेल्या चटईवर गेली. तिथे उशी आणि चादर होती. त्याला समजलं ती खाली झोपली होती. अनिता वळली तसे त्याला उठलेलं बघून तिनं घाईत चटई उचलून ठेवून दिली आणि खाली निघून गेली. तोही अंघोळीला निघून गेला. आता रोजच तो घरी यायचा. सारंग अनितासोबत बोलत नसला तरी सकाळी चोरून तिला बघत होता. साडी नेसताना, केस विचारताना तिच्या शरीराचं निरीक्षण करणं त्याच्या आवडीचा नवीन छंद लागला होता त्याला. लग्नाला एक महिना होत आला होता. त्याच्या मनात तिच्याविषयी नवीन भावना उमलत होत्या. स्वतः दाबून ठेवलेल्या भावना वर येत होत्या. तिला साडी नेसताना, पदराची पिन करताना पाहिल्यावर त्याला त्याचं शरीर गरम होताना जाणवत होतं. आठवड्याभरानं एक दिवस दौलत शेतावर गेलेला असताना अनिता रंगाला डबा घेऊन जाताना त्याच सामान घेऊन जा. तो आता चार पाच दिवस शेतावर राहील. पिकाची काढणी होऊन पडलीये. राखण म्हणून तो तिकडच राहतो. तू पण जा त्याच्यासोबत. तिथं शेतावरच्या घरी सोय आहे. चहात सामान आणि जेवणात सामान जा घेऊन. दुपारी इकडं घरी या, नाहीतर तुमच्या मनावर राहिलं. मी आणि तुझे मामा पण चार पाच दिवस इथे नाहीत. आत्याकडून जाऊन येतो. अनिताची सासू तिला सांगत होती. तसे तिनं मान हलवली. तिनं एका पिशवीत दोघांचे कपडे, दुसऱ्या पिशवीत अंथरूण पांघरून आणि तिसऱ्या पिशवीत भाजी, पाला, पीठ, बाकी साहित्य भरलं. भाजीपाला आणि अंथरूण पांघरुणाची पिशवी तिच्या सासूनं गड्याजवळ पाठवली. तिनं त्यांच्या दोघांची पिशवी घेतली आणि डबा घेऊन शेतावर निघाली. तो एवढ्या दिवसात तिच्याशी काही बोलला नव्हता, म्हणून आता जरा भीती कमी झाली होती. घरी असल्यावर त्याची नजरानजर झाली की ती लगेच नजर फिरवून निघून जात होती.
पण आता शेतावर त्याच्या सोबत राहायचं म्हणून तिच्या पोटात गोळा आला. त्याला आवडेल की नाही असंही वाटत होतं. आता शेतावर राहावं लागणार म्हणून सारंगही बेचैन होता. इथं राहणंही महत्वाचं होतं, पण त्यासोबतच आता रोज तिला पाहायची सवय लागलेली. ते पाहता येणार नव्हतं म्हणून जास्त बेचैन होता. तो विचार करत असतानाच गडी दोन पिशव्या भरून घेऊन येताना दिसला आणि त्याच्या मागे तीही. हे काय? रंगानं विचारले. तुमचं सामान आहे रंगादादा, शेतात राहणार नव्ह आजपासून, म्हणत गड्यानं ते तिथल्या खोलीत ठेवून दिले. अनितानं त्याला डबा उघडून ताटात वाढून दिलं आणि तीही खोलीत गेली. तिथं झाडू होता. ती खोली झाडून स्वच्छ केली. खाली सिमेंट कोबा केला होता. पुढे तिनं झाडाखाली मोटर चालू होती तिथून बदलीनं पाणी आणून पाणी शिंपडले. सगळे कपडे आतमध्ये जुन्या लोखंडी कपाटात लावले. झोपण्यासाठी बात झटकून नीट केली. तिला हे काम करता करता संध्याकाळ झाली होती. सारंग काम करत तिच्याकडे लक्ष देऊन होता. ती काय करत आहे बघत होता. तो ओरडला. त्यानंतर तोही तिच्यासोबत एक शब्द बोलला नव्हता. ना ती त्याच्या समोर बोलायला आली होती. हे काय करत आहे? जायची वेळ झाली. अंधार पडला आता. सारंग दरवाजात येऊन म्हणाला. भांडे साफ करत होती. तो बोलल्यावर ती दचकून त्याच्याकडे बघायला लागली. आता त्याचा चेहरा रागीट नव्हता. मला मला आत्यांनी इथं पाठवलं. म्हणजे त्या इथं राहा म्हणाल्या. अनिता, तुला इथं राहायला आईनं सांगितलं? तो भुवया आकुंचित करत म्हणाला. पण मनाला कुठेतरी शांतता वाटत होती. ती सोबत होती म्हणून. हा, म्हणजे त्या म्हणाल्या म्हणून मी आले, ती अडखळत म्हणाली. तो काहीच बोलला नाही. पाठ फिरवून उभा राहिला होता. तिचे डोळे भरून आले. अजूनही त्याला नकोच आहे आपण, म्हणून तिला आता रडायला आले. मग मी जास्त शिकलेली नाही, मला जास्त कळत नाही. तुम्हाला मी आवडत नाही मान्य आहे मला, पण तरीही मी संसार चांगला करू शकते, घर चांगलं सांभाळू शकते असं मला वाटत होतं. तुम्हाला माझ्यामुळे त्रास होतो तर मी नाही थांबत इकडं.
आत्या मामा घरी नाहीत म्हणून इकडे जा म्हणाल्या. पण तुम्हाला नसेल आवडणार तर मी काही दिवस आईकडे जाते. अनिता रडता रडता त्याला म्हणाली. तो वळून दरवाजातून आत आलीन. तिच्या दंडाला धरून तिला स्वतःकडे ओढले. कधी म्हणालो तू आवडत नाही. माझा राग वेगळ्या गोष्टीमुळे होता. मला गावात लग्न नव्हतं करायचं. तू आवडत नाही म्हणून नाही. तो तिच्या डोळ्यात बघत रागात म्हणाला. ती त्याच्या जवळ उभी होती. अंगावर काटा उभा राहिला होता. काळीज धडधडत होतं. अंगाची थरथर होत होती. तुम्ही बोलत नव्हता माझ्याशी, घरी येत नव्हता. मला वाटलं तुम्हाला मी नाही आवडत. घाबरले होते मी. अनिता अजूनही रडत होती. मलाच कळत नव्हतं म्हणून बोलत नव्हतो. तुझ्याशी वाद होईल म्हणून घरी येत नव्हतो. तू न आवडायला काय झालं? अशी देखणी बायको कोणाला नाही आवडणार? मला फक्त गावातल्या गावात लग्न नव्हतं करायचं. आणि घाबरायला काय झालं तुला? सारंग तिनं एकदा त्याच्याकडे पाहिले आणि नजर फिरवली. मला वाटलं तुम्हाला मी नाही आवडत तर कोणी दुसरी आवडत असेल, म्हणून तुम्ही मला सोडून तर देणार नाही अशी भीती वाटत होती. अनिता म्हणाली. अगं ए, इथे तुझ्याशीच कसं लग्न जमलं माहीत नाही. नाहीतर दुसरं कोणी पोरगी द्यायला तयार नव्हतं मला. वय निघून चाललंय लग्नाचं असं आईबाबांना वाटलं म्हणून बळच बोहल्यावर चढवलं मला. सारंग म्हणाला. मी शिकलेली नाही म्हणून आधी पसंत असूनही नंतर नकार यायचा. पण तुम्हाला कसे कोणी नाही म्हणणार? तुम्ही एवढे रुबाबदार, घरही चांगलं, शेतीही भरपूर आहे. काय कमी आहे नाही म्हणायला? अनिता त्याच्याकडे बघत म्हणाली. तो आज तिच्याशी बोलत होता म्हणून तीही भरभरून बोलत होती. दोघे पहिल्यांदाच जास्त बोलत होते. एवढ्या जवळून एकमेकांना जाणून घेत होते. तिच्या तोंडून स्वतःला रुबाबदार ऐकून भारीच वाटलं त्याला. शेतीवाल्यासोबत कोण लग्नाला हो म्हणणार? शेतीत काम करायला नको वाटत सगळ्यांना. नुसता पैसा असून काय कामाचा? नोकरी नव्हती म्हणून नकार यायचा. सारंग म्हणाला. ती खाली बघत शांत उभी होती. दोघांच्या दोन बाजू होत्या. आत्ता एकमेकांना कळत होत्या.
तुला आवडेल का माझ्यासोबत शेतात काम करायला? ती गप्प उभी बघून त्यानं तिला अजून जवळ ओढली आणि कानात म्हणाला. तिनं लाजून मान फिरवली. शिकलेली नसली तरी चालल आपल्याला. शेतीचा हिशोब आला तरी बास. फक्त संसार चांगला करणारी पाहिजे आणि माझ्या घराला पोरांना चांगलं सांभाळणारी पाहिजे. करणार ना मग? सारंग हसून तिच्या ओठावरून अंगठा फिरवत म्हणाला. कितीतरी दिवसातून आज त्याच्या चेहऱ्यावर हसू आले होते. अनितानं लाजून होकार दिला. तिचा लाजरा चेहरा, लाल झालेले गाल पाहून सारंग स्वतःला थांबवू शकला नाही. अनिताची मान एका हातानं धरून त्यानं तिच्या ओठावर गच्च ओठ टेकवले. अनिताच्या पोटात गोळा आला. दचकून तिचं हात त्याच्या छातीवर आले. तिच्या मऊ ओठांना त्यानं काही वेळ तसंच ओठावर घोळलं. अचानक झालेल्या स्पर्शानं ती मोहरली होती. बावरत ती थरथरली. सारंगनं आवर घालत लगेच त्याच्या भरगच्च धिप्पाड शरीरात तिला घट्ट मिठीत आवळले. त्याचे गरम श्वास आणि छातीची धडधड वाढली होती. अनिता लाजून पाणी पाणी झाली होती. तिचे डोळे घट्ट बंद केले होते तिने. मी आधीच तुझ्या प्रेमात आहे. आज फक्त बहाणा आहे हा. म्हणून तर रोज शेतावरून घरी येत होतो, सारंग म्हणाला. अनिता मान वर करून त्याच्याकडे बघायला लागली. हसता हसता ती परत रडायला लागली. तिचं काळीज अजूनही जोरात उड्या मारत होतं. लवकर जेवण आवरून घे. आता अजून नाही वाट पाहू शकत मी. खूप दिवसापासून या दिवसाची वाट बघत होतो. खूप खूप प्रेम करायचं आहे मला तुझ्यावर. सारंग अनिताला बघत, तिच्या चेहऱ्याकडे बघत, गालावर ओठ टेकवून डोळे पुसत म्हणाला. ती डोळ्यात पाणी घेऊन आनंदानं हसत, लाजत त्याला बघत होती. त्याच्या कडक धिप्पाड छातीवर तिचे दोन्ही हात होते. त्याच्या दाढी आणि मिशांचं टोचणं तिला गुदगुल्या करत होतं. त्याची जवळीक हवी हवीशी वाटत होती. त्यांना बोलूपर्यंत अंधार पडला होता. त्या घरी लाईट घेतलेली होती. सारंगनं बल्ब लावला. अनितानं चुलीवर पटकन दोघांचा स्वयंपाक करून घेतला. दोघांनी जेवण केले. आज अनिताच्या चेहऱ्यावर नव्या नवरीचा आनंद होता. चेहरा लाजून हसत होता. भांडे घासत असताना सारंग एकटक तिला बघत होता. तिची त्याच्याकडे बघण्याची हिंमत होत नव्हती.
अजूनही तिच्या ओठांवर त्याचा स्पर्श तिला जाणवत होता. गालात हसतच भांडे ठेवायला आतमध्ये आली तसं त्यानं त्या खोलीचा दरवाजा लावून घेतला. सारंग बाजेवर झोपणार म्हणून अनिता तीच अंथरूण खाली टाकायला लागली. एवढंच नाही, मोठं टाक. तिला एकटीपुरतं टाकताना बघून सारंग म्हणाला. तिनं एकदा त्याच्याकडे बघितले. त्याचे डोळे लालसर झाले होते. चेहरा बदलला होता. तिच्या पोटात सळसळत गोळा आला. गाल लाजून लाल झाले होते. तीच अंथरूण टाकून होताच त्यानं खसकन तिला स्वतःकडे ओढली. नाही म्हणू नको. आज नाही थांबवणार मी स्वतःला. हे सौंदर्य खूप दिवसापासून बघत आहे. आज फक्त बघायचं नाहीये. म्हणत त्यानं तिच्या गालावर, चेहऱ्यावर ओठ फिरवायला सुरुवात केली. ती दोन्ही हात त्याच्या पाठीवर नेत त्याला मिठी मारली. दोघेही शहारले. तिच्या उभारांचा स्पर्श त्याला पहिल्यांदाच झाला होता. त्यानं जोरात श्वास घेत तिला बाजूला केले. तिच्याकडे बघत त्याची नजर खाली गेली. कालपर्यंत तिला चोरून बघत होता, पण आता मात्र समोर घेऊन बघायला लागला.